एकही हिंदू नसतानाही या देशाच्या झेंड्यावर आहे हिंदू मंदिर. तर त्या देशाचं नाव काय? तर तो देश म्हणजे cambodia. ह्या देशात सत्त्याण्णव टक्के बौद्ध, दोन टक्के मुसलमान आणि एक टक्का ख्रिश्चन लोक राहतात. ह्या देशात जगातील सर्वात मोठं मंदिर आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की एकही हिंदू नसूनही ध्वजावर हिंदू मंदिर का? तर झालं असं, बाराव्या शतकात राजा सुभ्राजित यांनी हे मंदिर बांधलं होतं. जेव्हा बांधणी झाली तेव्हा हे भगवान विष्णूचं मंदिर होतं. पण बाराव्या शतकाच्या अखेरीस हे विष्णू मंदिर एक बुद्ध मंदिर म्हणून बदललं गेलं. मूर्ती बदलली गेली, झेंड्यात खूप बदल झाले, पण झेंड्यावरचं मंदिराचं चित्र अजूनही कायम आहे. चारशे दोन एकरमध्ये बांधलेल्या ह्या मंदिराची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात मोठं मंदिर म्हणून केलेली आहे. तर या आगळ्या वेगळ्या देशाबद्दल माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.